सावळीविहीर खुर्द ग्रामपंचायतीसाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे, डॉक्टर सुजय विखे यांच्या पुढाकारातून शेती महामंडळाच्या मालकीची नगर मनमाड रोड लगत असलेली जवळपास आठ एकर गावठाणासाठी जमीन काही दिवसांपूर्वी देण्यात आली होती. त्या ठिकाणी काही लोक राहत होते. त्या लोकांना पुनर्वसन करण्याचा शब्द देखील देण्यात आला होता. त्यामुळे त्या ठिकाणी राहत असलेल्या अनेक कुटुंबांनी स्वतः आपली अतिक्रमणे देखील काढून घेतली होती. त्या जागेची नुकतीच चार जेसीबी, दोन डंपर व काही मनुष्यबळ घेऊन साफसफाई काम देखील सुरू करण्यात आले आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच अर्चना शिरसाट, उपसरपंच रवी पंडित, ग्रामपंचायत सदस्य महेश जमधडे, माजी सरपंच अशोक जमधडे, नायब तहसीलदार बाळासाहेब मोरे, तलाठी योगिता मोरे आदी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य महेश जमदाडे म्हणाले की, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे व डॉक्टर सुजय विखे यांनी नेहमीच सावळीविहीर खुर्द ग्रामपंचायतीसाठी विविध विकास कामांसाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या माध्यमातून विविध विकास कामे देखील मार्गी लावण्यात आली आहेत. या अतिक्रमणधारकाचे देखील पुनर्वसन करण्यात येणार असून त्यांना जागा देखील दिल्या जाणार आहेत, असे महेश जमधडे यांनी सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.